काही काही संबंध नाहीये. अरे तुमचं काय आहे? तुमचा तो झिपऱ्या नाही नाही यांच्या तो झिपऱ्या केसाचा कोण आहे ना, तो तो कोण आहे तो तो कोण आहे तो?
आमचं अस्तित्व दिसेल तुम्हाला. अहो, तुमचा झिपरा नाही, तुमचा कोण आहे? सगळ्यात महत्वाचा विषय, थांबा जरा दोन मिनिटं, की मनसेच्या पदाधिकाऱ्यांना आणि शिवसेना युबीटीच्या पदाधिकाऱ्यांना वैचारिकता असणं गरजेचं आहे की आपण कुठल्या व्यंगावरती बोलू नये. माणूस कशा पद्धतीने कपडे घालतोय किंवा कशा पद्धतीने केस ठेवतोय, हेअरस्टाईल कशी ठेवतोय, परंतु त्याची वैचारिक भूमिका काय असते, त्याची वैचारिक पातळी किती आहे.
गेले ते गेले.
जर यांच्या पक्षातले अख्खे नेते लाईनी जरी उभा केले ना आणि एका बाजूला आमच्या युवा नेते सुजात आंबेडकर बसले ना, तर कुठल्याही मुद्द्यावरती ते त्यांच्या पुढे जाऊ शकत नाही, कारण ती वैचारिकता प्रगल्भता आहे त्यांच्याकडे, ती लिगसी तर आहे सर. लिगसीच्या सोबत त्यांना जनसामान्यामध्ये लोकांमध्ये उतरून काम करण्याचा अनुभव आहे, लोकांचे प्रश्न त्यांना माहिती आहेत. मुळात आपण घराणेशाही जर बोलतोय तर घराणेशाहीबद्दल आम्ही त्याच्यावरती टीका केलेली होती, आम्ही नाव घेऊन टीका केलेली होती, आम्ही व्यंगावरती टीका केली नाही, आम्ही कपड्यांवरती टीका केली नाही, तर आम्ही इथल्या प्रश्नांवरती टीका त्यांच्यावरती केलेली होती. परंतु आता त्यांनी पळ काढला तो वेगळा भाग आहे. थांबले असतं तर आम्ही त्यांना चांगलं उत्तर आता जागेवरती त्यांना दिलं.